नमस्कार मंडळी, मी वर्षा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर अक्का मसूर आणि मेथीचे पराठे ह्याची रेसिपी दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी अक्का मसूर अर्धा तास भिजत घालून त्यामध्ये थोडेफार खडे मसाले, मीठ आणि हळद घालून एक 5 ते 6 शिट्ट्या करून घेतलं त्याला. फोडणीसाठी मी कढईमध्ये जिऱ्याची फोडणी दिली. तेल गरम करून 1 चमचा जिरा, 2 मोठे कांदे, त्याच्यानंतर लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि 1 इंच आलं ह्याची पेस्ट करून घेतली छान मिक्सरच्या भांड्यात. ते 1 चमचा ॲड केला आणि टोमॅटोची प्युरी ॲड केली. 2 ते 3 टोमॅटोची प्युरी ॲड केली मी. मसाल्यांमध्ये हळद, चवीप्रमाणे मीठ आणि कोल्हापुरी मसाला, मिरची पावडर, धनिया पावडर सगळे मी 1-1 चमचे ॲड केले आणि अख्खा मसूर मसाला ॲड केला, ते 1.5 चमचे होते. आणि छान तेल सुटेपर्यंत त्याला भाजून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये थोडंसं अख्खा मसूर शिजवून घेतलं कुकरमध्ये, त्याचं पाणी ॲड केलं मी आणि छान तेल सुटेपर्यंत भाजून दिलं आणि त्यामध्ये ॲड केलं. बघू शकता तुम्ही, छान असं मऊसूत शिजलं होतं ते. आणि त्यामध्ये आपल्याला हवं तसं आपण ग्रेव्ही वाढवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करावा. छान तेल सुटल्यानंतर मी ते ॲड केलं आणि छान एक 10 मिनटं तरी उकळी येऊन दिली त्याला. छान शिजवू दिलं आणि त्याच्यानंतर कोथिंबीर ॲड करून घेतली त्याच्यामध्ये मी. आणि मेथींच्या पराठ्यासाठी मी 3 ते 4 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं, बेसन घेतलं 2 वाटी आणि थोडंसं तांदळाचं पीठ पण तुम्ही घेऊ शकता, पण मी घेतलं नाही ते. 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरा क्रश करून ॲड केला, चवीप्रमाणे मीठ आणि आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं मी वाटण टाकलं त्यामध्ये, चव छान येते. 1 चमचा हळद, धनिया पावडर, मिरची पावडर, आपल्या घरात जेवढे मसाले असेल तेवढे आपण ॲड करू शकतो त्यामध्ये. आणि भरपूर methi मी ॲड केली होती, अराउंड 2 पेंडी तरी होती मेथीची. छान असं लागल तसं मी पाणी घेऊन घेऊन मळत होते ते. छान असा डो तयार करून घेतला आणि फक्त 5 ते 5-7 मिनटं रेस्ट करून दिलं. बघा बघा, आपली अख्खा मसूर किती छान झाली आहे इथे. म्हणजे छान अशी उकळी वगैरे येऊन दिल्यानंतर ते मी वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केली. त्याच्यानंतर एक गोळा घेतलाय आणि छान त्याला लाटून घेतलं मी ते. तूप किंवा तेल कशातही आपण हे छान असं भाजून घेऊ शकताय. वरून बटर किंवा लोणी लावल्यानंतर खूप छान लागते. ओव्याचा वगैरे खूप छान असा चव येत होता त्याच्यामध्ये. तुम्ही पण नक्की ही रेसिपी करून बघा. कसे वाटले माझे व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून आणि रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. सोपी आहे, मुलांसाठी पण खूप छान आहे. छान असं दोन्हीकडून मी तेल लावून भाजून घेतलं त्याला खरपूस असं. आणि अक्का मसूरसोबत तर खूप छान लागत होतं. अक्का मसूरसोबत आपण रोटी, चपाती काहीही खाऊ शकतो, पण म्हणलं की आपण हे कॉम्बिनेशन ट्राय करून बघूयात, खूप छान लागत होतं. आणि आता मेथीचा सीझन आल्यामुळे मी की नाही भरपूर मेथीची रेसिपी करत आहे. Thank you for the watching. नक्की रेसिपी ही ट्राय करा.